लाडकी बहीण योजना आणि आज तुम्हाला माहिती आहे आज पंधरा सप्टेंबर आहे. अजूनही प्रचंड लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता आला होता, पण मात्र यावेळेसचा ऑगस्टचा हप्ता आलेला नाही. मग यावेळेस पण काही नावं गहाळ करण्यात आलेली आहेत का, म्हणजे काही लाभार्थ्यांचे पत्ते कट झाले आहेत का, अशा प्रकारचा प्रश्न बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये पडला असेल. आणि काही लाभार्थ्यांच्या मनामध्ये हा पण प्रश्न असेल, आज वितरण चालू आहे का, वितरण होणार का. त्यानंतर बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे जून जुलैची पडताळणी झाल्याच्या नंतर पैसे मिळा मिळालेत का कुणाला, पडताळणी झाल्याच्या नंतर किमान ऑगस्टचा तरी महिना मिळाला का कुणाला. काहींच्या मनामध्ये असा पण प्रश्न आला असेल बघा की कॉल आला होता त्याच्यानंतर आणखी काही करायचं राहिलं आहे का आमचं, कारण की पैसे जर आले नाही किंवा आपल्याला लाभच मिळाला नाही तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये पडतात. तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. पहिला मुद्दा बघा की ऑगस्टच्या हप्त्याचे वितरण जे आहे आज सुरू नाही, सकाळपासून तर सुरू नाही आहे. आणि ही खूप म्हणजे चांगली बाब नाही आहे, कारण बघा ना यावेळेस जर आपण पाहिलं ना की आपण जर या वेळेच्या हप्त्याचा जर का आपण विचार केला, हा हप्ता सुरुवात झाला होता अकरा तारखेला आणि बारा तारखेपर्यंत वितरण चालू होतं बघा. बारा तारखेच्या नंतर शनिवारी म्हणजे किती तारीख, तेरा तारीख, तेरा तारखेला वितरणाची काही कुठलीही आपल्याकडे अपडेट नव्हती. चौदा तारखेला रविवारी तर अपडेट नव्हती आणि आज पंधरा तारखे आजही वितरणाची कोणतीही अपडेट नाही. म्हणजे दोन दिवसामध्येच वितरण संपलं का? आणि याही पेक्षा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन दिवसामध्ये शक्य तरी आहे का वितरण पूर्ण होणं? नाही. मागच्या वेळेस एक आठवडाभराचा कालावधी लागला आणि यावेळेस बघा किती पटकन होत आहे. त्यामुळे अजून काही लाडक्या बहिणींचे पत्ते कटले आहेत का याच्यामध्ये, अशा प्रकारचा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. त्यामुळे ऑगस्टचा जर तुम्हाला हप्ता आला नसेल तर त्या संदर्भात सर्व तुमच्या मनामधले मी डाऊट क्लिअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. पहिला मुद्दा तर ज्यांना तेरावा हप्ता आला होता आणि चौदावा हप्ता येणं बाकी आहे अशा प्रकारचा आपण एक पोल घेतला होता, त्याच्यामध्ये तीस टक्के लोक बनलात म्हणाले आहेत की आम्हाला अजूनही तेरावा हप्ता जो आहे त्यानंतरचा चौदावा हप्ता जो मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही. म्हणजे यावेळेस पण जे आहे प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं की अजूनही काही लाभार्थ्यांना लाभ मिळणं बाकी आहे. आता वितरणाचे तर आज तर काही संकेत नाही आहेत, म्हणजे आज तर खरं तर वितरण सुरू असायला पाहिजे होतं आणि यापुढेही जर अशाच प्रकारे नाव जर का गहाळ करीत राहिलं सरकार तर या योजनेवर प्रश्नचिन्ह लागू शकतात. त्यामुळे नक्कीच जे आहे किती लोकांना लाभ मिळाला आहे वगैरे एकदा जशी वितरणाच्या संदर्भात अपडेट दिल्या जाते तशीच किती लोकांना वितरण झालं या संदर्भात पण एकदा ट्विट ज्या दिवशी वितरण संपेल ना तर त्या दिवशी तशा प्रकारचे ट्विट यायला पाहिजे, जेणेकरून सर्वांना कळेल किती लोकांना लाभ गेला, किती लोकांचे पत्ते कट झाले. अदरवाईज काय होईल की आपण फक्त वाट पाहणार आणि वितरण कधीच संपलेलं असणार. आता येऊयात आपण दुसऱ्या मुद्द्याकडे. जर तुम्हाला हा ऑगस्टचा हप्ता आला नसेल तर पडताळणी आमची झाली का, पडताळणीसाठी नेमकी कोणती प्रक्रिया असती, त्याच्यामध्ये आमचं काय राहिलं आहे का वगैरे वगैरे सर्व प्रश्नांची उत्तरे मी पटपट सांगतो. पहिल्यांदा तर तुम्हाला जर का ऑगस्टचा हप्ता आला नसेल तर पहिलं तर लक्षात ठेवा, ज्यांची पडताळणी झाली नाही, जून जुलैपासून लाभ थांबला आहे त्यांना तर मिळणारच नाही. का बरं? कारण त्यांची पडताळणी होणं गरजेची आहे, पण त्यांच्या नावाची यादीमध्ये नाही, त्यांची पडताळणी होण्याची काही शक्यता जी नाही, याच्यावर कोणीच काही बोलत नाही आहे. तर त्यावेळेस जे आहे महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला गेलं, तिथे पण ते म्हणतात नाही आमच्याकडे काही याचं नाही आहे. काही ठिकाणी घेतात, काही काही ठिकाणी अंगणवाडी ताई म्हणतात आमच्याकडे तुमचं नावच आलं नाही. मग अशा वेळेस या विभागाने म्हणजे महिला विभागाने पुढाकार घेऊन जे आहे त्या याद्या अपडेट करून परत ज्या लाभार्थ्यांचा स्क्रुटिनीच्या अभावी फॉर्म जे आहे पेंडिंग ठेवलेला आहे त्यांना स्क्रुटिनी त्यांची केल्या जावी अंगणवाडी ताईकडनं. बघा पडताळणीची थोडक्यात एक प्रोसेस काय होती यावेळेची ही एकदा आपण जाणून घेऊयात. बघा जून जुलै आणि ऑगस्टचा ज्यांचा ज्यांचा लाभ थांबला आहे जवळपास साडेचार हजार रुपयाचा, तर तुम्हाला पडताळणीमध्ये काय केलं जातं एक्झॅक्टली की तुमचा पहिल्यांदा तुम्हाला जे अंगणवाडी ताईचा कॉल येऊ शकतो बघा, किंवा प्रत्यक्ष अंगणवाडी ताई तुमच्या इथे येऊन जे आहे सर्वेक्षण करू शकतात, पडताळणी करू शकतात, किंवा तुम्हाला कधी कधी पंचायत समितीमधून येऊ शकतं किंवा नगरपंचायतमधून पण कॉल येऊ शकतो, किंवा तुम्हाला समाज कल्याण ऑफिसचा पण तुम्हाला फोन येऊ शकतो. म्हणजे कॉलद्वारे थोडक्यात तुमची पडताळणी होते, कधी कधी प्रत्यक्ष पण होते. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कॉल आला नसेल, काहीच अशा प्रकारचं कोणी तुम्हाला अंगणवाडी ताईनं तुमच्या फॉर्मच्याबद्दल तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही चौकशी केली नसेल तर समजा तुमची पडताळणी झालेली नाही. आणि जर पडताळणी झाली नसेल तर मग हप्ता येण्याचा काही संबंधच येणार नाही बघा. पण हे कुणासाठी आहे ते बी सांगतोय, ज्यांचे हप्ते जून जुलैपासून बंद झाले आहेत, ज्यांचे हप्ते चालू आहेत त्यांनी काही चिंता करू नका. काही लाडक्या बहिणी विचारत आहेत की सर आमची पण होणार का पडताळणी? नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे बघा की काही लोक असे बोलते सर आम्हाला फक्त कॉल आला होता, कागदपत्रे मागितली नाही. तर कागदपत्रे जे आहेत बघा काही ठिकाणी त्यांच्याकडे अवेलेबल असेल तर त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे, परंतु काही ठिकाणी कागदपत्रे रेशन कार्ड म्हणून तुम्हाला मागितल्या जाऊ शकते. परंतु गावामध्येच अंगणवाडी ताई असतात, त्यांच्याकडे जे आहेत काही गोष्टी जर असतील तर ते काही तुम्हाला तिथे एवढं हे होणार नाही. परंतु रेशन कार्ड वगैरे जसं तुमची जे आहे फॉर्ममध्ये त्रुटी आहे त्याप्रमाणे कागदपत्रे घेतात, पण शक्यतो रेशन कार्ड आणि वयाचा असेल तर मग शाळा सोडल्याचा दाखला किंवा मग आधार कार्ड वगैरे वगैरे. त्यानंतर बघा मग तुमच्या मनामध्ये जे आहे यानंतर कागदपत्रे किंवा कॉल आला आणि याच्यानंतर तुमच्या मनात असा जर प्रश्न असेल की यानंतर पण काही करू लागेल का आम्हाला, तर उत्तर आहे यानंतर काही करायचे नाही, डायरेक्ट लाभ मिळेल जर पात्र ठरला तर. ही बाब तुम्ही क्लिअर करा, कारण ही बाब बऱ्याचशा लोकांना आणखी क्लिअर नाही, त्यांना वाटेल की नाही नाही काहीतरी राहिलं आमच्याकडनं नाही. मग तुमचा मना तुमच्या मनामधला प्रश्न असेल की मग नेमकं कधी मिळणार आहे पैसे, तर बघा जी पडताळणी पंधरा दिवसामध्ये होणार होती त्या पडताळणीचे पैसे जे आहे आम्ही हा लाभ ह्या लाभ आम्ही पात्र झाल्याच्या नंतर वितरित करू अशा प्रकारचं राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी म्हणलं होतं, परंतु कधी करणार यावर अस्पष्टता आहे.
आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास साठ हजार अर्ज आले.
सध्या स्थितीमध्ये स्क्रुटिनी होईपर्यंत थांबवण्यात आलेला आहे. स्क्रुटिनी झाल्यानंतर ज्या पात्र असतील त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित करण्यात येईल. मला आजच्या दिनी आपल्याला आवर्जून सांगायचं.
आणि पडताळणी थांबल्याच्या नंतर मागचे तीन महिन्याचे जून जुलै ऑगस्टचे पैसे मिळणार का यावर कुठल्याही पद्धतीचं कोणीही भाष्य करीत नाही सरकारच्या बाजूने. ही बाब खूप दुःखद बाब आहे आणि ते द्यायला पाहिजे, हक्काचे पैसे आहेत लाडक्या बहिणीचे. बघा पडताळणी पूर्ण झाल्यानंतर काय काम जे काय करायला पाहिजे तुम्ही, तर काहीही करायची आवश्यकता नाही. बघा पडताळणी पूर्ण झाली असेल, कॉल आला असेल, काहीही त्यानंतर करायची गरज नाही. ही बाब तुम्ही लक्षात घेण्यासारखी आहे. काही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की ई के वाय सी चालू आहे का सर, फलाण्या फलाण्या ठिकाणी ई के वाय सी करून घेतात, तर ह्या अफवा आहेत, काहीही लक्ष द्यायचं नाही. ई के वाय सी लाडक्या बहिणीच्या संदर्भात कुठेही चालू नाही, ही बाब तुम्ही समजून घ्या. आणि जेव्हा सुरू होईल तेव्हा आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर भेट देण्यात येईल. काही लाभार्थी असं पण मला विचारत आहेत की सर आम्ही नारी शक्ती ॲपद्वारे भरला होता, मग ई के वाय सी आम्हाला करता येईल का? ई के वाय सी जरी नारी शक्ती ॲपच्याद्वारे फॉर्म भरला असेल तरी तुम्हाला करता येईल, पण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, सध्या ई के वाय सी सुरू झालेली नाही. जेव्हा सुरू होईल त्यावेळेस तुम्ही काही चिंता करू नका, त्याला नक्कीच तसं पर्याय व्यवस्था येणार आहे, त्याबद्दल चिंता करू नका. पण सध्या ई के वाय सी सर्वांनाच करायची आहे, पण ते सध्या नाही, त्यामुळे त्यावर नको आता अधिक बोलायला. बघा काही आवश्यकता नाही बरं का. एकदा तुमची यादी अपडेट झाली, पात्र यादी, आता ही पात्र यादी इतक्या दिवसपासून जी आहे तिथंच म्हणजे रेंगाळत पडली आहे, ही पुढे जायला पाहिजे, आतापर्यंत लाभ मिळायला पाहिजे. तीन तीन महिन्याच्या नंतर खरंच लाभ देणार का बरं? तुम्हाला वाटतंय का सरकार देईल म्हणून? की साडेचार हजार रुपयाचा लाभ द्यायला जे आहे नंतर जे आहे बघा चाल ढकल केल्या जाऊ शकते, कारण साड साडेचार हजार रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीला पात्र ठरल्याच्या नंतर देणं मला नाही वाटत मग तेवढं शक्य जाईल. त्यामुळे शक्यतो जितक्या लवकर सरकार देईल तो लाभ तेवढा फायदा होऊ शकतो, तेवढं मिळण्याचे अधिक चान्सेस आहेत. पण हे पुढे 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 गेल्याच्या नंतर, कारण त्याच्यामध्ये आणखी ऑगस्टच्या नंतर जर सप्टेंबरचा महिना जुटला तर, कारण हे तीन महिन्याचे आहेत साडेचार हजार, मग बघा बरं किती पैसे होतील. मग तर ते आणखी याच्यामध्ये दीड हजार रुपये जर टाकले तर बघा मग किती व्हायले, सहा हजार रुपये व्हायलेत. हे सहा हजार रुपये खरंच देईल का एका एका लाडक्या बहिणीच्या खात्यावर? तर मला तर शक्यता मग कमी वाटेल बघा. त्यामुळे ज्या वेळेचा लाभ त्याच वेळेस द्यावा आणि लवकर द्यावा, म्हणजे पेंडिंग हप्ते मिळतील, पेंडिंग हप्ते पुढे पुढे जाणार नाही आणि नक्कीच पात्र असल्याच्या नंतर त्यांना मिळालेच पाहिजे. परंतु पडताळणी तुमची झाली का, यानंतर एखादा कॉल येतो का, कॉल आल्याच्या नंतर काही करायचं असतं का वगैरे वगैरे सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहेत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आज वितरण चालू नाही, कुठल्याही प्रकारची जर वितरणाच्या संदर्भात अपडेट आली किंवा कुणाला पैसे मिळणं सुरुवात झाली तर आपल्या चॅनलवर पुराव्यासहित व्हिडिओ उपलब्ध केल्या जाईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.